आश्रमशाळा सांगवीत फुलला अभंगाचा मळा. दिनांक पाच जुलै रोजी अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा सांगवी येथे आषाढी एकादशी निमित्त अभंग गायनाचा कार्यक्रम अतिशय आनंददायक व उत्साही वातावरणात पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष रोहिदास पावरा, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती हे होते. दरवर्षी आश्रमशाळा सांगवी येथे आषाढी एकादशी निमित्त कार्यक्रम घेण्यात येतो. कार्यक्रमाच्या निमित्ताने यावर्षी देखील अभंग गायन, नृत्य व भाषणामध्ये सहभाग नोंदवून विद्यार्थ्यांनी उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सांगवी गावातील प्रतिष्ठित चिंतामण मास्तर प्रकाश महाजन, आनंदा महाजन, महारू महाराज, सुखदेव महाराज यांची उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमात ज्येष्ठ शिक्षक सुहास पाटील यांनी कार्यक्रमाचे महत्त्व अर्थातच आषाढी एकादशीचे महत्त्व विशद केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला परंपरेनुसार विठ्ठल रुक्माईच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सोबतच पालखी सोहळा करण्यात आला. पालखीमध्ये विठ्ठल रुक्माई यांच्या प्रतिमा तसेच ग्रंथ व वृक्ष ठेवण्यात आली. सदर दिंडी गावातून काढण्यात आली. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला जय हरी विठ्ठल अशा घोषणासह विठ्ठल रुक्माई व संतांचा जयघोष करत विद्यार्थी विद्यार्थिनींनी दिंडीत सहभागी झाले. मिरवणुकीमुळे गावात आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशीच गावात भक्तिमय वातावरण दिसत होते. ठिकठिकाणी गावात दिंडीची विधिवत पूजा करण्यात आली. मिरवणुकीत गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी देखील सहभाग नोंदविला. शाळेचे तसेच सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचे मन भरून कौतुक गावकऱ्यांनी केले. दिंडीची सांगता गावातून मिरवत शाळेच्या प्रांगणात करण्यात आली. कार्यक्रमाच्या पुढील भागात सर्वप्रथम मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर अभंग गायन, नृत्य, भाषणे घेण्यात आली. विद्यार्थ्यांनी कार्यक्रमात अतिशय हिरिरीने सहभाग नोंदविला. माऊली माऊली या नृत्यावर प्राथमिक आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी उपस्थितांची वाहवा मिळवली. धरीला पंढरीचा चोर, विठू माऊली तू माऊली जगाची, चंद्रभागेच्या तीरी विठ्ठलाच्या पायी वीट, विसरू नको रे आईबापाला इत्यादी अभंग विद्यार्थ्यांनी सादर केले. विद्यार्थ्यांच्या गायनाला उपस्थित प्रमुख पाहुण्यांमध्ये चिंतामण मास्तर प्रकाश महाराज, आनंदा महाराज, सुखदेव महाराज, रमेश बंजारा यांनी ढोलकी, पेटी, टाळ वाजवून साथ घातली. मान्यवरांनी विद्यार्थी व त्यांच्या गटास कार्यक्रमात रोख स्वरूपात बक्षिसे दिली. कार्यक्रमाला विशेष उपस्थिती प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक कल्पेश मावजी यांच्या समवेत पालकवर्गाची लाभलेली होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष रोहिदास पावरा यांनी संतांचे चारित्र्य आपल्या जीवनात विद्यार्थ्यांनी उतरवावे याची शिकवण अंगीकारावी असे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपशिक्षक जयंत पाटील यांनी तर आभार प्रदर्शन रवींद्र विसावे यांनी केले. कार्यक्रमात हिराबाई पवार स्वयंपाकी मावशींनी अभंग गायला. कार्यक्रमाचे फलकलेखन अनिल गावित सरांनी उत्कृष्ट प्रकारे केले. त्यांचे विशेष कौतुक मान्यवरांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील शिक्षक मनोहर वले, शिवदास वसावे, योगिता वळवी, नीता देसले व अधीक्षक महेश सोनी यांनी प्रयत्न केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी जयेश वाणी.